विनंती करतो, कारण आज आपण इथं जे जमलेला आहोत आपला परिवार म्हणून, मालकाला माहीतच आहे, गेले 20 वर्ष झालं मालकाचा आमच्यावर वरद आहे, परंतु मालकाने आमची या मालकाने झाडावर आमची कधी वेल चढू दिली नाही. आज आम्हाला मालकाकडून पण शब्द पाहिजे की मनसे ही तुमच्या झाडावर वेल म्हणून चढून महापालिकेत उद्या गेली पाहिजे. पहिले ही आमची शर्त आहे, कारण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्व, खंबीर नेतृत्वाला प्रभावित होऊन या महाराष्ट्राच्या हितासाठी, या देशाच्या हितासाठी त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. पण मी मालक आपले शहराध्यक्ष काळेसाहेब आणि ताई आणि आमचे एकनाथराव शिंदे साहेबांचे कट्टर समर्थक अमोल बापू शिंदे या सर्वांना मी सांगतोय, बापू तुमच्या साक्षीनं मी सांगतोय की जरी नेत्याने आमच्या बिनशर्त पाठिंबा दिला असेल तरी सुद्धा आमची शर्त आहे, कारण या सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकाची एक शर्त आहे ताई की आम्ही स्वाभिमानाला भुकेलेलो आहोत. आमचा स्वाभिमान आम्ही जागृत आमच्या मुठीत आम्ही सन्मान्य राजसाहेबांसाठी आम्ही आमचं आयुष्य वाहून घेतलेलं आहोत. आमची एकच इच्छा आहे, आम्ही आता अंबर कुलकर्णींनी सांगितलंय की सन्माननीय सतपती साहेब दिल्लीत 100% जाणारच आहेत, त्यात काय वाद नाही. पण उद्या तुम्ही गेले असताना आमच्याकडे पण थोडं बघा, कारण आमचे डबे आमचं इंजन काढून न्यायचाल आणि डबे तिथं राहतील. महापालिका आम्ही जास्त आमच्या अपेक्षेने सोलापूरकरांच्या आमच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिका सध्या या अपेक्षा आहेत. आमचा नेता पंढरपुरामध्ये उद्या विधानसभेत दिलीप बापू दत्तच्या नेतृत्वाखाली आमचं एकच एक आश्वासक चेहरा आहे की बाबा विधानसभेत जातील किंवा MLC परिषदेवर जातील, परंतु काय आमची एक तळमळ आहे आणि आम्ही तुमच्या समोर मालकाला आमचा साकडा आहे, कारण मालकाचे आमचे आजचे संबंध आहे, 30 वर्षापासून संबंध आहे, परंतु पक्ष स्थापन झालाय. मालकाच्या पहिल्या निवडणुकीला मी मालकांचा सहाय्यक निवडणूक प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, परंतु आम्हाला मालकाने महापालिकेला कुठे जर असं बाण टाकलेला मालक, पण तुमची एक इच्छा होती, आज तुम्ही म्हणलात की आता आम्हाला एका 70 हत्तीचं बळ आलंय की तुम्ही आज सन्मान्य राजसाहेबांनी युती केली आहे, पण हा शब्द आम्हाला पण तुम्ही सोबत घेऊन जावा.